वरवट बकाल येथे पत्रकार दिनानिमित्त सत्कार समारंभ संपन्न. वरवट बकाल येथे छोटे खाणी भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या पदाधिकाऱ्यांकडून पत्रकार दिनानिमित्त विशेष सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला. कार्यक्रम शेगाव रोडवरील होंडा शोरूमजवळ पार पडला.
हो, घ्या ना.
या प्रसंगी पत्रकार बांधवांचा पुष्पगुच्छ व मानसन्मानाने स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजन भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे तालुकाध्यक्ष देवराव सोळंके आणि उपविभागीय संपर्क प्रमुख तथा पत्रकार शेख कदीर भाई यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. यावेळी तालुका आणि जिल्ह्याच्या विविध भागातील पत्रकारांनी मोठ्या उत्सुकतेने सहभाग घेतला.
आजच्या देखील कार्यक्रमाची सुरुवात
वरवट बकाल येथे पत्रकार दिनानिमित्त आयोजित सत्कार समारंभात पत्रकार बांधवांचा सन्मान करण्यात आला. छोटे खाणी भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या वतीने आयोजित या कार्यक्रमात पुढील पत्रकारांचा पुष्पगुच्छ व मानसन्मानाने स्वागत करण्यात आले.
इकडे बाळू महाराज.
सत्कार झालेले पत्रकार: स्वप्नील देशमुख, ज्ञानेश्वर तांदळे, प्रवीण पाटील, शेख मतीन, सतीश वानखडे, सखाराम नटकुट, शमीमभाई देशमुख, भगवान पाखरे, दादाराव दाभाडे, ज्ञानेश्वर अडाळे, प्रभू पारसकर, रामेश्वर गायकी, शेख तोसिफभाई, मंगेश टाकसाळ, विनोद बाळ, रवी शिरस्कार, प्रल्हाद दातर, मोहम्मद अझहर, रवींद्र दांडगे, दयालसिंह चव्हाण, अरुण भाऊ निंबोडकर.
सत्यशोधक न्यूज चॅनलच्या बातमीला आवश्यक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
या विशेष कार्यक्रमाने पत्रकार बांधवांच्या कार्याचा सन्मान करत त्यांच्या योगदानाचा गौरव केला. उपस्थित पत्रकारांनी आणि मान्यवरांनी कार्यक्रमाचा आनंद घेत व्यवस्थापनाचे विशेष कौतुक केले. कार्यक्रमात उपस्थित मान्यवर: संतोष भाऊ नायसे, उपप्रदेशाध्यक्ष; लक्ष्मणजी राठोड, विदर्भ अध्यक्ष; अभिमन्यू वानखेडे, जिल्हा अध्यक्ष; निवृत्ती पाटील, उपजिल्हाध्यक्ष; ज्ञानेश्वर पाटील, जिल्हा कार्याध्यक्ष; प्रशांत जामोदे, जिल्हा संपर्क प्रमुख; गजानन खवले, जिल्हा सहसल्लागार; ज्ञानेश्वर कोथळकर, जिल्हा संघटक; निर्मलाताई धुमाळे, महिला जिल्हाध्यक्ष; गोदावरीबाई जगदाळे, महिला उपजिल्हाध्यक्ष; मेघाताई पाटील, महिला जिल्हा सल्लागार; मंगलाताई गर्दे, नांदुरा महिला तालुकाध्यक्ष; कल्पनाताई गायगोड, खामगाव महिला तालुका अध्यक्ष; व्यंकटेश ताडे, जळगाव तालुकाध्यक्ष; भागवत पाटील, जळगाव तालुका सचिव; सुनील उन्हाळे, शेगाव तालुकाध्यक्ष.
अध्यक्ष महोदय, काही वांधा नाही ना? नंतर बोलता आमच्याबद्दल. कोण कोण आलं त्याचे फोटो काढायला लागतील भाऊ. पुढच्या वर्षी सांगितलं बरं आहे.
कार्यक्रमाची वैशिष्ट्ये. या कार्यक्रमात पत्रकारांच्या कार्याचा सन्मान करत भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या काही पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले.
अरे दोनच जणे आहे तू, बाकीचे नाही आणले.
संग्रामपूर, जळगाव जामोद, दानापूर, तेल्हारा यांसारख्या परिसरातील पत्रकारांनी या विशेष कार्यक्रमाचा आनंद घेतला. कार्यक्रमाचे संयोजन व व्यवस्थापन उत्तम असल्याचे सर्व उपस्थितांनी कौतुक केले.
घरचे माणसं नाराज आहेत नाही असं मला माहित आहे बा. हा बुड्याला शंभर गुण घाला असं तू पहिले नरके बा बुड्याचा आणि या बुड्याची इकडे पहिले लक्ष देतो. अरे इकडे तर पा, बरोबर आहे ना?